जेलमध्ये होमोसेक्शुअलिटीच्या बरेचसे केसेस घडतात किंवा तसे अनुभव येतात, तुम्ही पाहिलंय असं काही?
म्हणजे पाहिले हा खूप डेंजरस शब्द आहे, पण अ, अनुभवले खूप. काही वेळा त्या घटना अंगावर येतात, कारण आपण एका एका अशा समाजव्यवस्थेतून येतो की जिथं कट कुठंतरी कधीतरी कुणाकडे तरी घडत असेल बाबा, पण माझ्या शेजारी माझ्यासोबत राहणारा झोपणारा मनुष्य यातून जातोय.
हम्म.
बरं, तुम्ही जर बघितलं असेल की जेलमध्ये ना अशी काही प्रायव्हसी काहीच नाही ना, त्यामुळे कित्येक वेळा अशा घटना तुम्हाला दुपारच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी आसपास घटना दि- दिसतात किंवा कधीतरी कोणाकडनं तरी कानावर येतात.
हम्म.
म्हणजे सुरुवातीला मला आठवतंय बर परफेक्ट डे बावीस मे दोन हजार बावीस, त्या रात्री झालेली जी घटना होती की बराकीतच कुणीतरी रंगेहात पकडलंय कुणाला तरी, आणि त्यानंतर पुढचे काही दिवस ना मी असं डिप्रेशनमध्ये आहे. अ- अशा प्रकारची घटना म्हणजे कधीतरी पूर्वी पुस्तकात मी वाचलंय की जेलमध्ये असं चालत असावं म्हणून, पण आपल्यालाच हे बघायची वेळ येईल हे कधीच नाही कल्पना केली.
हम्म. हम्म.
ज्याला कायदेशीररित्या पाच फूट बाय आठ फूट जागेत झो राहायची झोपायची सोय करता येईल, त्याला तुम्ही एकमेकाच्या अंगावर तांगड्यात तांगड्यात टाकून ठेवलंय. असा माणूस महिनोन महिने वर्षानुवर्ष जर राहत असेल तर त्याच्यामध्ये अ, एकाच पुरुषाला दुसऱ्या पुरुषाविषयी लैंगिकता निर्माण होऊ शकते का होऊ शकते हे मी अनुभवाने सांगू शकतो.